नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर टॉप पहा किती सुंदर कटिंग झालेलं आहे. त्याचं मी तुम्हाला कटिंग स्टिचिंग मागच्या दोन व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. आज आपण पॅन्टचं कटिंग व स्टिचिंग पाहणार आहोत. आपण आज सिंपल प्लाझो कट करत आहोत. तर ड्रेससुद्धा अगदी सुंदर झालेला आहे, कॉलर्स आहे, त्याचं कटिंग व स्टिचिंग मागच्या दोन व्हिडिओमध्ये मी टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर पॅन्ट जी आहे ती अशा पद्धतीने बनलेली आहे. पहा प्लाझो याचाच आपण कटिंगही पाहणार आहोत व स्टिचिंगही पाहणार आहोत. अगदी सुंदर पद्धतीने प्लाझो पॅन्ट कटिंग झालेली आहे, सिंपल प्लाझो आहे ही. तर अशा पद्धतीने कटिंग व स्टिचिंग कसं करायचं ते तुम्हाला अगदी सविस्तरपणे मी तुम्हाला शिकवते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
आता पहिल्यांदा इथून लेवल करून घ्यायची आहे व्यवस्थित. आता इकडून अर्धा इंच आपल्याला सोडायचं आहे. आता इथे हिपचा चौथा भाग प्लस त्यामध्ये लूजिंग 2.5 इंच घ्यायची आहे. आता हिप इथे 42 भागिले 4 बरोबर 10.5 प्लस त्यामध्ये 2 इंच, तर इथे 12.5 इंच येईल. हा अर्धा 1 इंचाचा पॉइंट सोडून आपण इथून 12.5 इंच घ्यायचा आहे. आता क्रॉस पॉइंट घेत असताना हिपचा चौथा भाग. आता बेल्ट सुद्धा ह्यातच घ्यायचा असेल तर बेल्टला आपण इथेच आपण जर पलटी करायचं असेल तर इथून आपल्याला 2 इंच एक्स्ट्रा बेल्टसाठी सोडावं लागेल. तर इथून हे बेल्टचं आहे, कारण एक्स्ट्राची पट्टी लावण्याची आवश्यकता नाही, ह्यातच आपण बेल्ट सुद्धा तयार करू शकतो. तर हे बेल्टचं आहे. त्यानंतर इथून हिपचा चौथा भाग प्लस त्यामध्ये 1.5 इंच ऍड करायचं आहे. इथून सुद्धा 12.5 इंच येईल. आता इथून 1 इंच सोडलेला आहे, इथून 12.5 इंच ही रेष अशा पद्धतीने असेल. आता इथून बाहेरून बाहेरच्या साईडला एक्स्ट्रा 2.5 इंच घ्यायचं आहे. आता ह्या दोन्हीचा मध्ये घ्यायचा आहे 7.5 इंच, इथे मार्क करायचा आहे 7.5 इंचला. आता इथून उंची घ्यायची आहे. आता हे एक्स्ट्राचं 2 इंच सोडून उंची घ्यायची आहे. तर उंची इथे इथून उंची 37 इंच आहे प्लस 2 इंच बॉर्डर म्हणजे पट्टी पलटी करण्यासाठी. तर इथून मी 37 प्लस 2 इंच घेते. 39 इंचला खून केलेली आहे. आता हे जितकं आलेलं आहे, आता इथे किती आलेलं आहे पहा, 7.5 इंच प्लस 1 इंच आपले जे आपण सोडलेलं आहे ते म्हणजे 8.5 इंच. इथे सुद्धा 8.5 इंचला एक मार्क करायचा आहे. आता इथून 2.5 इंच घ्यायचं आहे व इथून 3.5 इंच घ्यायचं आहे. टोटल बॉटम आपला 6 इंचाचा असेल. तुम्हाला जास्त हवा असेल तर इकडे 3 इंच, इकडे 1.5 इंच एक्स्ट्रा घेऊन तुम्ही करू शकता. आता इथून हा भाग जो आहे तो अशा पद्धतीने इथे जोडायचा आहे. व इथून अशा पद्धतीने असेल, इथून सरळ असेल, नंतर इथून हिप पासून थोडासा अशा पद्धतीने, म्हणून आपण 1 इंच एक्स्ट्रा घेतलं होतं, असा आकार असतो. इथून हा आकार अशा पद्धतीने. तर आता हे प्लाझोचं कटिंग झालेलं आहे. आता इथे तुम्हाला मार्जिन द्यायचं असेल तर थोडंसं तुम्ही इकडे अर्धा इंच शिलाईसाठी देऊ शकता व इकडे अर्धा इंच शिलाईसाठी देऊ शकता, अशा पद्धतीने. आता कटिंग करून घेते मी. आता इथे पहा क्रॉस पॉइंट कट करायचा आहे.
आता इथून ज्यावेळेला आपण इलास्टिक घालतो किंवा त्यावेळेला बेल्ट करतो त्यावेळेला इथून अर्धा इंच फक्त एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण आपल्याला फोल्ड करण्यासाठी लागणार आहे. तर हा एक पाय झाला. आता दुसरा पाय सुद्धा कट करून घ्यायचा आहे. हे कापड अशा पद्धतीने पुन्हा जवळ घ्यायचं आहे. आता इथून व्यवस्थित हांतरून घ्यायचं आहे. हा पार्ट अशा पद्धतीने ॲडजस्टमेंट करायचा आहे. कापड जसं शिल्लक राहील ते पाहायचं, कारण तुम्हाला नंतर वापरता येईल कापड ते. आता मी इथून घेते, कारण तुम्हाला वाढवायचं कुठं हे समजायला हवं. आता इथून फक्त आपल्याला इथून 2 इंच वाढवायचं आहे. अशा पद्धतीने तिरका आकार द्यायचा आहे इथे व इकडच्या साईडला 2 इंच वाढवायचं आहे. 2 किंवा 1.5, तुम्ही जर तब्येत जास्त असेल तर तुम्ही इथे 2 इंच वाढवू शकता. ह्या साईडला व इथून वरती. नंतर इथून तुम्ही 1-1 इंच जरी वाढवलात तरी चालेल. बाकीचं कटिंग आहे त्याप्रमाणे करायचं आहे. आता मी कटिंग करून घेते.
आता इथून थोडंसं हा आकार अशा पद्धतीने कट करायचा असतो. तर आता पॅन्टचं सुद्धा कटिंग झालेलं आहे. तर पुढच्या भागात आपण दोन्ही स्टिच कसे करायचे आहेत ते पाहणार आहोत. आता बेल्ट आपण ह्यामध्ये जॉईन केलेला आहे, त्यामुळे एक्स्ट्राचा बेल्ट काढण्याची आवश्यकता नाही. तर फक्त इथे किसे काढूया आपण. आता कॉलर जी काढायची आहे ती कॉलर आपण ह्या कपड्याची अशा पद्धतीने काढणार आहोत. मी फक्त कापड काढून घेते, नंतर आपण चेक करून कॉलर जी आहे ती काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने फक्त कापड काढून घेते मी. कॉलर कशी बनवायची ते मी ज्यावेळेस शिवत असेल त्यावेळेला तुम्हाला दाखवते. आता पॉकेट लावायचे असले तर हे कापड आहे, कापड असं ठेवायचं आहे. आता इथून सरळ रेष, इथून 6 इंच घ्यायचं आहे. आता इथे पहा 6 इंचला इथे मार्क करायचं, इथूनही 6 इंचला मार्क करायचं आहे. आता हे डबल फोल्ड कापड आहे, इथून 11 इंच घ्यायचं आहे. ह्या पट्टीवरती मार्किंग आहे. आता इथे 11 इंच येत आहे, 11 इंच पर्यंत अशा पद्धतीने मार्क करायचं आहे. इथून पुन्हा अशा पद्धतीने. तर आता आपलं इथे कटिंग तयार झालं आहे. तर पुढच्या भागात आपण कसंच पद्धतीने स्टिचिंग करायचं ते पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.
आता पॅन्टचं स्टिचिंग पाहूया. त्यासाठी जे आहे ते कापड मी सरळ भागाला सरळ भाग जोडलेला आहे व क्रॉस पॉईंट मी जे आहे ते टीप मारून घेत आहे.
आता सरळ भाग जो आहे तो एकमेकावरती जोडून घेतलेला आहे. आता दुसराही पार्ट तशाच पद्धतीने जोडून घ्यायचा आहे, म्हणजे क्रॉस पॉईंटला क्रॉस पॉईंट जोडून घ्यायचा आहे इथे. पहिल्यांदा सरळ टीप मारायची व नंतर उलटं करून टीप मारायची. म्हणजे जर तुमच्याकडे ओव्हरलॉकचं मशीन असेल तर तुम्हाला इथे धागे निघणार नाहीत, कारण कपड्याचे धागे निघणार नाहीत. यासाठी मी सरळ करून पुन्हा उलटी टीप मारून घेत आहे. तुम्हाला अशा पद्धतीने करायचं असेल तर अशा पद्धतीने करू शकता किंवा तुमची नेहमीची पद्धत असेल त्या पद्धतीने सुद्धा करू शकता. आता दुसरा भाग आहे तो आपला सरळ जो आहे तो पार्ट जोडून घ्यायचा आहे इथे. आता हा पण मी सरळ जोडत आहे, नंतर मी उलट करून टीप मारेन, कारण धागे जे उसवणार असतात ते उसवणार नाही तिथे. आता बॉटम जे आहे ते बॉटमला सुद्धा मी टीप मारून घेतलेली आहे इथे. बॉटम फोल्ड करून मी आता टीप मारून घेत आहे. आपण सरळ टीप मारून पुन्हा उलटी करून तुम्ही टीप मारू शकता किंवा डायरेक्ट जर तुम्हाला अशा पद्धतीने उलटं जर करायचं असेल तर उलटंही करू शकता. तर आता दोन्ही क्रॉस पॉईंट जे आहे ते जोडून झालेले आहेत. पॅन्ट आपली जी आहे ती तयार झालेली आहे. आता आपण वरती जे होतं ते इलॅस्टिकसाठी डायरेक्ट घेतलं होतं, त्याला आपण आता फोल्ड करून घेणार आहोत. पहिल्यांदा एक टीप घ्यायची, नंतर एक अशा पद्धतीने टीप घ्यायची व इलॅस्टिक घालण्यासाठी थोडंसंच अंतर ठेवायचं व टीप मारून घ्यायची आहे पूर्ण. तुमची इलॅस्टिक किती इंचाची आहे त्याच्यावरून तुम्ही ही टीप घेत जा, कारण 1.5 इंचाची असेल तर तुम्ही इथे 1.5 इंच गॅप ठेवायला हवा. आता थोडंसं अंतर मी इथे ठेवलेलं आहे, इलॅस्टिक तिथे आपण घालणार आहोत. इलॅस्टिक घेत असताना कंबर जितकी तुमची कंबर आहे त्यापेक्षा 4 इंच कमी घ्या. आता जे इलॅस्टिकचा जो भाग उरला होता तो टीप मारून घ्यायचा आहे. इलॅस्टिकला जॉईन करून घेतलेला आहे. आता मधून एक टीप घ्यायची आहे अशा पद्धतीने, ज्यामुळे इलॅस्टिक जी आहे ती अगदी व्यवस्थित राहते.
पहा आपली पॅन्ट थोड्याच वेळात किती सुंदर पॅन्ट तयार झालेली आहे.